चला तर गाईज, Sonali life style या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अंड्याची भाजी. त्यासाठी मी तीन अंडी घेतली आहेत आणि ही अंडी मी फेटून घेणार आहे. ही तीन अंडी मी फेटून घेणार आहे आणि एका साईडला तेल गरम करत ठेवणार आहे कढईमध्ये. तेल गरम करून झालं की ते अंडी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आपण जशी भुर्जी करतो तशा टाईप हे करायचं आहे. हे आता परतून घ्यायचं आहे. हे परतून घेतलेलं आहे. आता हे होतच आले. भुर्जी करतो तशासारखं करायचं आहे. अंडं फोडून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि तेल गरम करून हे परतून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे. आता आपल्याला एक कांदा कांदा टॅमॅटो, अद्रक लसूण पेस्ट आणि कोकणी गोडा मसाला घ्यायचा आहे. एवढं हे सामान आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. कांदा, टॅमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट आणि हा कोकणी स्पेशल गोडा मसाला. आणि आता तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया आणि कांदाला चांगला लाल परतून घेऊया. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी अजून नवनवीन प्रकारच्या रेसिपी ह्या घेऊन येत आहे. आता कांदा लाल झाला आहे. ही रेसिपी नक्की करा आणि सांगा कशी झाली आहे ती. कांदा लाल झाला आहे तर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. आता आपण जिरा पूड, धनेपूड टाकून परतून घेऊया. जिरा आणि धनेपूड टाकून चांगली पेस्टमध्ये हे केलेलं आहे. आता हळद, लाल तिखट टाकायचं आहे.
आणि आता टॅमॅटो टाकायचा आहे. आता टॅमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. आता नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला गोडा मसाला टाकायचा आहे. गोडा मसाला पण आपण त्याच्यामध्ये टाकून चांगला परतायचा आहे. आता हा गोडा मसाला टाकायचा आहे. हा कोकण कोकणातील लोकांना नक्कीच माहिती असेल, ह्याला गोडा मसाला आमच्याकडे म्हणतात. हा टाकून परतून घ्यायचा आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे मसाला. मसाला चांगला भाजला की भाजी ही छान लागते. आता भाजून झाला आहे तर आपण काय करायचं, गरम पाणी टाकायचं आहे. तर मी हे पाणी टाकते. गरम पाणी टाकल्यामुळे लगेच उकळी येते. अशा प्रकारे ही ग्रेव्ही तयार करायची आहे. आता जे आपण भुर्जी टाईप जे अंड्याचं केलं होतं ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हा हे शिजून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवून चांगलं शिजून घेतलं. अशा प्रकारे आपली ही रेसिपी तयार झालेली आहे, अंड्याची भाजी. तुम्ही नक्कीच करून बघा, नक्कीच सांगा कमेंटमध्ये कशी झाली आहे. चल चला मग पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. बाय.